मित्रांनो, फेब्रुवारी महिना आला की चातक पक्षाला ज्याप्रमाणे पावसाची ओढ लागते, अगदी त्याचप्रमाणे शिवप्रेमींना 19 फेब्रुवारीची ओढ लागते. मागील काही वर्षात शिवजयंती ही घराघरात आणि शिवराय मनामनात पोहोचले आहेत. अर्थात यामध्ये सोशल मीडियाचं देखील फार मोठं योगदान आहे. सोशल मीडियामुळे शिवजयंती उत्सव हा दरवर्षी ग्लोबल आणि वाढतच चालला आहे. ही एक आनंदाची बाब जरी असली तरी दरवर्षी शिवजयंतीच्या ऐन मुहूर्तावर काही वाद सातत्याने उभे राहतात, तर काही जाणून बुजून उभे केले जातात. असो मित्रांनो, यामधीलच काही वादाचे मुद्दे म्हणजे शिवजयंती पहिल्यांदा कोणी साजरी केली, शिवजयंती म्हणजे शिवजन्माची खरी तारीख काय, किंवा शिवजयंती तिथीनुसार साजरी करावी की तारखेनुसार. यामध्ये काहींचं म्हणणं असतं की शिवजयंती ही 19 फेब्रुवारीला तारखेप्रमाणे साजरी केली पाहिजे, तर काही जणांचं असं म्हणणं आहे की शिवजयंती ही तिथीनुसारच साजरी केली पाहिजे. पण खरी तारीख नेमकी कोणती आणि हा तारीख आणि तिथीचा गोंधळ नेमका काय आहे, शिवजयंती कधी साजरी केली पाहिजे, या रहस्याचा उलगडा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहत आहात यूट्यूब.